पुणे जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? पर्याय आहेत पुणे विभाग, कोकण विभाग, औरंगाबाद विभाग, नाशिक विभाग. तर याचे योग्य उत्तर आहे पुणे विभाग. पुणे जिल्हा हा महाराष्ट्रातील पुणे प्रशासकीय या विभागामध्ये येतो. प्रश्न क्रमांक 2. पुणे जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येतो? पर्याय आहेत कोकण, पश्चिम महाराष्ट्र, औरंगाबाद, विदर्भ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पश्चिम महाराष्ट्र. पुणे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये येतो. प्रश्न क्रमांक 3. पुणे जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहेत पुणे, सिंहगड, रायगड, बारामती. तर याचे योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 4. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्याचा समावेश होतो? पर्याय आहेत 12 तालुके, 13 तालुके, 14 तालुके, 15 तालुके. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 14 तालुके. पुणे जिल्ह्यामध्ये सध्या 14 तालुके आहेत. प्रश्न क्रमांक 5. पुणे जिल्ह्याच्या उत्तरेस व पूर्वेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सोलापूर, नगर, सातारा, सांगली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नगर. पुणे जिल्ह्याच्या उत्तरेस व पूर्वेस अहिल्यानगर या जिल्ह्याची सीमा लागून आहे. प्रश्न क्रमांक 6. पुणे जिल्ह्याच्या आग्नेयेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सोलापूर जिल्हा. पुणे जिल्ह्याच्या आग्नेयेस सोलापूर जिल्ह्याची सीमा आहे. प्रश्न क्रमांक 7. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सातारा, सांगली, रायगड, सोलापूर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सातारा. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेस सातारा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 8. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रायगड जिल्हा. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेस रायगड जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 9. पुणे जिल्ह्याच्या वायव्येस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ठाणे जिल्हा. पुणे जिल्ह्याच्या वायव्येस ठाणे जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 10. पुणे जिल्ह्यामधील प्रमुख नदी कोणती आहे? पर्याय आहेत कृष्णा नदी, इंद्रायणी नदी, भीमा नदी, निळा नदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भीमा नदी. पुणे जिल्ह्यामधील प्रमुख नदी भीमा नदी आहे.
प्रश्न क्रमांक 11. वेळवंडीवरील भाटघर धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? पर्याय आहेत येसाजी कंक जलाशय, तानाजी सागर जलाशय, येसाजी कंक जलाशय. प्रश्न क्रमांक 12. पुणे जिल्ह्यामधील आंबी नदीवरील पानशेत धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? पर्याय आहेत शंकर सागर जलाशय, अशोक सागर जलाशय, तानाजी सागर जलाशय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तानाजी सागर जलाशय. 13. पुणे जिल्ह्यामधील मोशी नदीवरील वरसगाव धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? पर्याय आहेत वीर बाजी पालसकर जलाशय, येसाजी कंक जलाशय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वीर बाजी पालसकर जलाशय. प्रश्न क्रमांक 14. पुणे जिल्ह्यामधील तळेगाव या ठिकाणी कापूस उद्योग यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे काच उद्योग. प्रश्न क्रमांक 15. पुणे जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी संरक्षण साहित्य खिडकी, देहू रोड, पुरंदर, आंबेगाव. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे खिडकी, देहू रोड. प्रश्न क्रमांक 16. पुणे जिल्ह्यामधील या वर्षी झाली? पर्याय आहेत 1919, 1929, 1939, 1949. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 1949. पुणे विद्यापीठाची स्थापना 1949 रोजी झाली होती. प्रश्न क्रमांक 17. पुणे विद्यापीठात काय म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 18. टिळक महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहेत 1911, 1921, 1931, 1941. तर या प्रश्नाचे योग्य 1921 रोजी झाली होती. प्रश्न क्रमांक 19. श्री शिवछत्रपती क्रीडा विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहेत ठाणे, पुणे, मुंबई, रायगड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 20. पुणे शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे? पर्याय आहेत भीमा नदी.
निळा नदी, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुळा मुठा नदी. पुणे शहर मुळा मुठा नदीच्या किनारी वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 21. शिवाजी महाराजांनी 5 एप्रिल 1663 रोजी शाहिस्ते खानाची बोटे कुठे कापली? पर्याय आहेत लाल महाल, बांद्रा महाल, काळा महाल. कोणत्या संतांनी समाधी घेतली होती? पर्याय आहेत संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत जनाबाई. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. आळंदी या ठिकाणी पुणे जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहेत आळंदी, लोणावळा, खंडाळा, देहू. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे देहू. संत तुकाराम महाराजाची जन्मभूमी या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? पर्याय आहेत कृष्णा नदी, भीमा नदी, कावेरी नदी, गोदावरी नदी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भीमा नदी. भीमाशंकर या ठिकाणी खंडाळा, भीमाशंकर, जुन्नर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भीमाशंकर. भीमाशंकर या ठिकाणी ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक 26. आर्वी या ठिकाणी विक्रम हे दळणवळण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 17. पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी खंडोबाची प्रसिद्ध? जेजुरी, जुन्नर, शिरूर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जेजुरी. प्रश्न क्रमांक 28. पुणे जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी छत्रपती संभाजी आहे? पर्याय आहेत शिरूर, वढू, खेड, हवेली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वढू. प्रश्न क्रमांक 29. बारामती वसलेला आहे. पर्याय आहेत भीमा नदी, कृष्णा नदी, निळा नदी, कहा नदी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कहा नदी. प्रश्न क्रमांक 30. बारामती या ठिकाणी कशापासून मध निर्मिती प्रकल्प कार्यरत आहे? पर्याय आहेत आंब्यापासून, द्राक्षापासून, संत्र्यापासून, ऊसापासून. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे द्राक्षापासून. प्रश्न क्रमांक 31. महाराष्ट्रातील अष्टविनायकपैकी किती गणपतीचे मंदिरे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत? पर्याय आहेत 4, 5, 6, 7. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 5. अष्टविनायकाचे एकूण 5 मंदिरे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 32. भीमाशंकर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत अभयारण्य, ज्योतिर्लिंग, थंड हवेचे ठिकाण, वरील सर्व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व.
प्रश्न क्रमांक 33. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वोच्च शिखर कोणते आहे? पर्याय आहेत ब्रह्मगिरी, हनुमान, महाबळेश्वर, तोरण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तोरण. पुणे जिल्ह्यामधील सर्वोच्च शिखर तोरण आहे. प्रश्न क्रमांक 34. पुणे जिल्ह्यामध्ये तोरण या सर्वोच्च शिखराची उंची किती मीटर आहे? पर्याय आहेत 1304, 1404, 1504, 1604. तर याचे योग्य उत्तर आहे 1404. प्रश्न क्रमांक 1. पुणे जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? पर्याय आहेत पुणे विभाग, कोकण विभाग, औरंगाबाद विभाग, नाशिक विभाग. तर याचे योग्य उत्तर आहे पुणे विभाग. पुणे जिल्हा हा महाराष्ट्रातील पुणे प्रशासकीय या विभागामध्ये येतो. प्रश्न क्रमांक 2. पुणे जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येतो? पर्याय आहेत कोकण, पश्चिम महाराष्ट्र, औरंगाबाद, विदर्भ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पश्चिम महाराष्ट्र. पुणे जिल्हा पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये येतो. प्रश्न क्रमांक 3. पुणे जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय आहेत पुणे, सिंहगड, रायगड, बारामती. तर याचे योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 4. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्याचा समावेश होतो? पर्याय आहेत 12 तालुके, 13 तालुके, 14 तालुके, 15 तालुके. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 14 तालुके. पुणे जिल्ह्यामध्ये सध्या 14 तालुके आहेत. प्रश्न क्रमांक 5. पुणे जिल्ह्याच्या उत्तरेस व पूर्वेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सोलापूर, नगर, सातारा, सांगली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नगर. पुणे जिल्ह्याच्या उत्तरेस व पूर्वेस अहिल्यानगर या जिल्ह्याची सीमा लागून आहे. प्रश्न क्रमांक 6. पुणे जिल्ह्याच्या आग्नेयेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सोलापूर जिल्हा. पुणे जिल्ह्याच्या आग्नेयेस सोलापूर जिल्ह्याची सीमा आहे. प्रश्न क्रमांक 7. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सातारा, सांगली, रायगड, सोलापूर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सातारा. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेस सातारा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 8. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रायगड जिल्हा. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेस रायगड जिल्हा आहे.
प्रश्न क्रमांक 9. पुणे जिल्ह्याच्या वायव्येस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? पर्याय आहेत सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ठाणे जिल्हा. पुणे जिल्ह्याच्या वायव्येस ठाणे जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 10. पुणे जिल्ह्यामधील प्रमुख नदी कोणती आहे? पर्याय आहेत कृष्णा नदी, इंद्रायणी नदी, भीमा नदी, निळा नदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भीमा नदी. पुणे जिल्ह्यामधील प्रमुख नदी भीमा नदी आहे. प्रश्न क्रमांक 11. वेळवंडीवरील भाटघर धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? पर्याय आहेत येसाजी कंक जलाशय, तानाजी सागर जलाशय, वीर बाजी पालसकर जलाशय, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे येसाजी कंक जलाशय. प्रश्न क्रमांक 12. पुणे जिल्ह्यामधील आंबी नदीवरील पानशेत धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? पर्याय आहेत शंकर सागर जलाशय, अशोक सागर जलाशय, तानाजी सागर जलाशय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तानाजी सागर जलाशय. प्रश्न क्रमांक 13. पुणे जिल्ह्यामधील मोशी नदीवरील वरसगाव धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? पर्याय आहेत वीर बाजी पालसकर जलाशय, येसाजी कंक जलाशय, तानाजी सागर जलाशय, यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वीर बाजी पालसकर जलाशय. प्रश्न क्रमांक 14. पुणे जिल्ह्यामधील तळेगाव या ठिकाणी कशाचा उद्योग आहे? पर्याय आहेत मच्छीमारी उद्योग, काच उद्योग, कापूस उद्योग, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे काच उद्योग. प्रश्न क्रमांक 15. पुणे जिल्ह्यामधील कोणत्या ठिकाणी संरक्षण साहित्य निर्मिती कारखाना आहे? पर्याय आहेत सिंहगड, खिडकी देहू रोड, पुरंदर, आंबेगाव. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे खिडकी देहू रोड. प्रश्न क्रमांक 16. पुणे जिल्ह्यामधील पुणे विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहेत 1919, 1929, 1939, 1949. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 1949. पुणे विद्यापीठाची स्थापना 1949 रोजी झाली. टिळक महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहेत 1911, 1921, 1931, 1941. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रायगड. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पुणे.
प्रश्न क्रमांक 20. पुणे शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे? पर्याय आहेत भीमा नदी, मुळा मुठा. प्रश्न क्रमांक 21. छत्रपती शिवाजी महाराजांनी 5 एप्रिल 1663 रोजी शाहिस्ते खानाची बोटे कुठे कापली होती? पर्याय आहेत संत तुकाराम, संत एकनाथ, संत जनाबाई. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरीचा उगम होतो. पर्याय आहेत कृष्णा नदी, भीमा नदी, कावेरी नदी, गोदावरी नदी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भीमा नदी. भीमाशंकर या ठिकाणी भीमा नदीचा उगम. आर्वी आणि.